मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला अखेर यश आलंय. मनोज जरांगे पाटलांच्या आठ पैकी जवळपास सहा मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि राज्यभरात जल्लोषाचं वातावरण आहे. लवकरच सगळेच आंदोलक जे आहेत ते मुंबई सोडून आपापल्या गावाला, आपापल्या शहरांकडे निघणार आहेत. पुण्यात सुद्धा अशाच पद्धतीने मोठा आनंदोत्सव साजरा केला जातो. आपण बघतोय माझ्याबरोबर हे सगळेच मराठा क्रांती मोर्चा, मराठा महासंघ आणि मराठा समाजातील इतर विविध संघटनांचे हे सगळे पदाधिकारी आहेत. प्रचंड आनंदात असलेले पाहायला मिळतात. त्यांच्याशीच बोलून आपण खरं तर त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, आपण म्हणू शकतो पूर्ण नाही पण ऐंशी टक्के यश मिळालंय, काय नेमक्या भावना?
नाही, या ठिकाणी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी जे आंदोलन सुरू केलं होतं त्याला पंचेचाळीस वर्षानंतर मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली यश आलेलं आहे. आज हैदराबाद गॅझेटियरचा मान्यता मिळाली म्हणजे विदर्भ मराठवाड्यातल्या कुणबी मराठ्यांना ओबीसीमध्ये समावेश झालेला आहे. शंभर टक्के जरी यश मिळालं नसलं तरी हे देखील थोडे थोडकं नाही आहे. सातारा गॅझेटियर आणि औंध गॅझेटियर जर लागू झालं तर नक्कीच नव्वद पंच्याण्णव टक्के मराठा हा ओबीसीमध्ये समावेश होईल. तो कुणबी पहिल्यापासून होताच आणि आहेच, फक्त मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRAतल्या सर्व संघटना आणि MAHARASHTRAतला संपूर्ण मराठा समाज हा एकत्र होऊन त्यांनी जो लढा दिला तो मनोजदादा जरांगे यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला यश मिळालेलं आहे.
काय भावना आहेत? पहिली भावना काय आहे?
नाही, याच्यामध्ये भावना एकच आहे की सरकारमध्ये जे काही कागदपत्र आहेत ती शोधण्याचं काम मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जोरात सुरू झालं. शिंदे समिती नेमली, शिंदे समितीला बरीच कागदपत्र सापडलेत. परंतु तुमच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे सरकारला की ज्या वेळेला निजामाचं सरकार होतं, सरकारचे जे काही कागदपत्र होते निजामाची राजवट संपल्यानंतर ते सर्व कागदपत्र MAHARASHTRA सरकारकडे त्यांनी त्यावेळेला सुपूर्त केलेले आहेत. त्यावेळेला काही जे काही जिल्हे होते त्या जिल्ह्यांना जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंवा MAHARASHTRA सरकारचे जे काही प्रतिनिधी होते त्यांच्याकडे दिलेलं आहे. ते कागदपत्र शोधणं हे सरकारचं काम आहे आणि सरकारचे कागदपत्र काही उपलब्ध नाहीत म्हणून समाजावर अन्याय होणं हे चुकीचं आहे. म्हणून निजामाच्या काळामध्ये साधारणपणे ऐंशी टक्के लोक हे कुणबी होते मराठवाड्यातले, तर आता त्या संख्येच्या लोकसंख्येच्या त्यावेळेला जी संख्या त्यांनी गॅझेटियरमध्ये दिलेली आहे, आताची जी प तेवढी वाढ झालेली आहे, जे काही पिढ्या आल्या त्याची मल्टिपलमध्ये तेवढे लोकसंख्येला ते मिळालं पाहिजे. आणि जरांगे पाटील जे म्हणतात ना सगळे सोयरे किंवा नातेवाईक वगैरे, तर मराठवाड्यामधले जे काही त्यांचे निजामाच्या गॅझेटियरमध्ये जे काही कुणबी होत आहेत, ज्यांना दाखले मिळतात, त्यांचे जे गावोगावचे नातेवाईक आहेत ना, त्याची खात्री करून ते सरकारने करावं आणि सरकार ते करणार आहे असं सरकारने जी आर काढतंय, तर त्यामुळं त्याच्याबद्दल निश्चित आम्हाला आनंद आहे. आणि त्या माध्यमातून कमीत कमी मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी त्याचं इफेक्ट होईल आणि तोच इफेक्ट इकडे साताऱ्याचे गॅजेट जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा जे काही मा-, माहिती मिळेल आणि त्या माहितीच्या आधारे याच्यामध्ये सरकारने ही जी न्यायमूर्ती शिंदे समिती आहे त्या समितीमध्ये विश्वास पाटील सारख्या लोकांना, अ, माजी सनदी अधिकारी आहेत त्यांना घ्यावं आणि विश्वास पाटीलांनी, अ, ह्या दीड दोन वर्षामध्ये देशभरात जाऊन या विषयामध्ये बरेचसे गॅजेटियर आणि माहिती गोळा केलेली आहे. विश्वास पाटील साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही हे सगळं त्या कोर्टाच्या माध्यमातून असेल किंवा सरकारच्या माध्यमातून असेल सरकार पुढे मांडावं आणि ह्या समाजाला न्याय कसा मिळेल तो पाहावं.
जरी या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या असल्या तरी सुद्धा दोन तीन वेळा अशा पद्धतीची आंदोलनं, उपोषणं करावी लागली. काय वाटतं, वारंवार अशा पद्धतीची उपोषणं करावी लागू नयेत म्हणून भविष्यात सरकारने लवकरात लवकर तोडगा काय काढावा?
खरं तर आता हा मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आहे. त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी सरकार हे सुरुवातीपासून पूर्णपणे जबाबदारीने राहिलं पाहिजे होतं. कारण बेचाळीस वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी ज्यावेळेस हा लढा केला त्या टायमाला सुद्धा त्यांना स्वतःचं बलिदान द्यावं लागलं. बलिदान दिल्यानंतर सुद्धा सरकार कधीच सिरियस झालं नाही. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार सिरियस का नाही आहे याचा त्यांनी कधीच अभ्यास नाही केला. आता एक वर्षापूर्वी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो जो आयोग काढला गेला त्या आयोगाचं उत्तर कोणालाच मिळालं नाही. त्या आयोगाने काय अभ्यास केला याचंही म्हणजे डिटेलमध्ये कोणाच्या समोर आलं नाही. म्हणजे सरकार कधीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गांभीर्याने घेतलं नाही, त्याचे दुष्परिणाम बरेच भोगावे लागले. मग इथून पुढं सरकारने गांभीर्याने हे सगळ्या गोष्टी घ्याव्यात ही सगळ्या मराठा समाजाची मागणी आहे आणि त्यासाठीच मनोज भाऊ जरांगे पाटलांच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहिले.
आता जेव्हा या मागण्या मान्य झालेल्या आहेत, मात्र यातल्या महत्वाच्या ज्या दोन मागण्या आहेत, सगळे सोयरेचा मुद्दा असेल किंवा मग आता ज्या अठ्ठावन्न लाख हरकती खरं तर यामध्ये जवळपास आलेल्या सांगण्यात आलंय, या सगळ्यांवरती जे काही निर्णय येणं अपेक्षित आहे ते किती वेळात येतील आणि सरकार यावर निर्णय काढेल असं तुम्हाला विश्वास वाटतो का?
खरं तर आता हा आरक्षणाचा जो रेट आहे त्या रेट्याला गांभीर्याने घेतलं तर हा निर्णय लवकरात लवकर देणं सरकारला अपरिहार्य आहे. तसं केलं तर मग पुढे मराठा समाजासाठी ते सगळं सोयीस्कर होईल.
पण सरकारची मानसिकता आहे ते करण्याची?
सरकारची मानसिकता आता करावी लागेल ती, कारण एवढ्या वर्षात केली नाही म्हणून आता मराठा समाजाला पुन्हा तसा रेटा द्यायची वेळ येऊ नये. जर मराठा समाज आता कागदोपत्री पद्धतीने पुढे गेला तर त्याला त्यांनी हे रिस्पॉन्स देऊन त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी चांगली पावलं उचलावी.
सर, जेव्हा या सगळ्यामध्ये आपण बघतोय की या काही मागण्या जरी मान्य झालेल्या असल्या तरी सुद्धा या सगळ्यावरती आता पुन्हा ओबीसी समाज कुठेतरी आक्रमक होऊ शकतो, त्याला कसं टॅकल करावं, काय वाटतं?
नाही, नाही, मुद्दा असा आहे, ओबीसी समाजाने बिलकुल आक्रमक होऊ नये. त्याचं कारण असं आहे की जे बाठी आयोग नेमला होता सरकारने, त्या सरकारने नेमलेल्या बाठी आयोगाचं म्हणणं आहे की ओबीसी समाज हा MAHARASHTRA मध्ये चौतीस पॉईंट ऐंशी टक्के आहे. आमचं म्हणणं छत्तीस टक्के, छत्तीस टक्के जर असेल ओबीसी समाज धनगर वंजारी सहित, तर त्यांना फक्त अठरा टक्के आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांना जे बत्तीस टक्के मिळालं हे अतिशय जास्त आहे. आता जास्तीचं मिळालेलं आरक्षण हे सरकारमधल्या सगळ्या पक्षांना सगळ्यांना माहिती आहे. आम्ही ते वारंवार सांगत आहोत की त्या लोकांना विश्वासात घेऊन समोरासमोर सांगून की बाबा तुम्हाला जे जास्तीचं मिळालेलं आहे हे लोकसंख्येच्या प्रमाणात जास्त मिळालेलं आहे आणि ते तुम्हाला ह्या मराठा समाजाचं जे काही त्याच्यामध्ये सहभाग आहे तो त्यांना मिळालेला नाही, तर त्यांना ते द्यावं लागेल आणि तुम्हाला हे जास्तीचं आहे, नाहीतर उद्या आम्ही जर लोकसंख्येच्या प्रमाणात ज-, जनगणना झाली ना तर ते सरकारला काढावं लागेल. कारण सरकार, केंद्र शासन आपलं स-, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार कुठल्याही समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के देता येतं आरक्षण.
आज या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना विनंती की त्यांनी या ठिकाणी अण्णासाहेब पाटलांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी यावे.
त्यामुळं ओबीसी समाजावर बिलकुल आर-, अन्याय होत नाहीये, हे आम्ही अगदी क-, क-, आकडेवारीसहित सांगतो.
सरकार यामध्ये जितकं आता सकारात्मक दिसतंय, भविष्यातही राहील असं वाटतं?
संप शंभर टक्के. कारण आता आत्तापर्यंत सरकारला मराठ्यांची काय ताकद आहे हे माहिती नव्हतं. मनोजदादांच्या नेतृत्वाखाली मनोजदादांनी जे जीवाची पर्वा न करता जो मराठा समाज एकत्र केला आणि अण्णासाहेब पाटलांपासून जो संघर्ष चालू होता तो मनोजदादांच्या प्रयत्नांना यश आलेले आहे.
आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने सकाळी नऊ वाजल्यापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी उपोषणासाठी उपस्थित असलेल्या सर्व मराठी बांधवांचं या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतोय.
आणि आता सरकारलाही समजलेले आहे की मराठा जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय परिस्थिती होती, त्यामुळे इथून पुढे मराठा समाजावर अन्याय होणार नाही अशी अपेक्षा आहे. आणि हा यश सगळ्यांचा आहे. मराठा मनोजदादा जरांगे आणि सर्व मराठा समाज त्यांना सर्वांनी जो पाठिंबा दिला हे सर्वांचं यश आहे.
गेली सकाळी नऊ वाजल्यापासून उपस्थित असलेल्या सर्व मराठी बांधवांच्या या प्रयत्नातनं, या समर्थनातनं, त्याचप्रमाणे
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी मराठा बांधवांमध्ये प्रचंड आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. खरं तर आठ मुख्य मागण्या होत्या, या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्या.
जरांगे पाटील साहेबांनी गेली पंचेचाळीस वर्ष जो लढा लढलेला होता आणि या लढ्याचं स्वरूप आज या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसतंय.
त्या बाबतीतले जी आर सुद्धा काढण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची मागणी होती हैदराबादचं जे गॅझेट आहे त्या गॅझेटची अंमलबजावणी होणं, त्या गॅझेटला सुद्धा आता मान्यता मिळाली आहे. त्यामुळे बऱ्याच मागण्या मान्य झाल्यामुळे हे उपोषण आंदोलन जे होतं ते आता मागे घेण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी जो आनंद उत्सव साजरा होत आहे तो अखंड सकल मराठी बांधवांच्या या परिश्रमातून आणि माननीय जरांगे दादा पाटील यांच्या अथक परिश्रमातून हा आज आनंद उत्सव साजरा करण्याची संधी आम्हाला सर्व मराठी बांधवांना या ठिकाणी मिळत आहे आणि हाच खरा आनंद उत्सव आज आम्हाला या ठिकाणी.
मात्र ज्या काही दोन महिन्याचा वेळ सरकारने मागितला आणि दोन महिन्यामध्ये सगळे सोयऱ्याच्या बाबतीतला निर्णय असेल किंवा हरकतींवरती ज्या काही निर्णय घेण्याचा असेल ते सगळं कधीपर्यंत होत आहे. सातारा आणि औंध गॅजेटची अंमलबजावणी पंधरा दिवसात करतो असं सांगितलंय, त्यावरती सगळी अंमलबजावणी कधी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.